आमदार राजूभैया नवघरे यांच्या जन आशीर्वाद यात्रेला मोठा प्रतिसाद मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अजितदादा गट सर्व महाराष्ट्रभर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जन आशीर्वाद यात्रा निघत आहे. दरबारी लोकांना निवडून देणार की सहज उपलब्ध होणाऱ्यांना, असा सवाल यावेळी आमदार राजू नवघरे यांनी उपस्थितांना केला आहे. वसमतचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वाखाली हट्टा येथे जनआशीर्वाद यात्रेला सुरुवात झाली असून तीस नऊ दोन हजार चोवीसच्या सायंकाळी सात वाजण्यापासून ही हट्टा येथे जनआशीर्वाद यात्रा सुरुवात झाली. त्यानंतर आडगाव येथे देखील दाखल झाली. फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये, ढोल ताशाच्या गजरात, डीजेच्या तालावर कार्यकर्ते पदाधिकारी नाचत होते. क्रेनच्या साह्यानं आमदार राजूभैया नवघरे यांचं स्वागत देखील करण्यात आलं. तर अनेक कार्यकर्त्यांनी राजूभैया नवघरे यांना अक्षरशः खांद्यावर घेऊन वाजत गाजत या ठिकाणी कार्यक्रमस्थळी नेण्यात आले. आणि त्यानंतर जवळा बाजार, आजरसोंडा आणि तपोवन या ठिकाणी आमदार राजूभैया नवघरे यांच्या जन आशीर्वाद यात्रेला देखील मोठा प्रतिसाद मिळाला आहे. मागील पाच वर्षामध्ये केलेल्या कामाचा लेखाजोखा जनतेसमोर ठेवत आमदार राजूभैया नवघरे जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी जनआशीर्वाद यात्रा ही काढत आहेत. या जनआशीर्वाद यात्रेला जनतेचा चांगला प्रतिसाद मिळताना देखील दिसत आहे. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूयात.
आपल्याला सगळ्यात मोठा प्रश्न त्या माध्यमातून उभा राहिला होता. पण आपला कोटा असन, परळी दसरथे असन, पिंपळगाव कुठे असन, हे चारही बॅरेजेस मंजूर झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला एक हजार कोटी रुपयाचा निधी ममदापूर सकट भेटलेला आहे. आणि या विभागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असू द्या, शेतीचा प्रश्न असू द्या, तो निश्चित मिटण्यासाठी त्या माध्यमातून काम होणार आहे. त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, मी सुद्धा ठरवलं की दरबारी राजकारण करणाऱ्यापेक्षा जनतेच्या पायाला ठेस लागली तिथं जाऊन येणारे कार्यकर्ते सुद्धा या विभागात तयार करण्याचं काम आपण केलेलं आहे. मी नेता आमदार नाही तर कार्यकर्ता आमदार म्हणून आपल्या सगळ्यांची सेवा करण्यासाठी पुन्हा एकदा तुम्हाला आशीर्वाद मागतो की पुढील सुद्धा पाच वर्ष तुमची सेवा तुमच्या माध्यमातून आम्हाला करता येईल पाहिजे. बाकीच्या गावाच्या तुलनेमध्ये आपल्या विभागामध्ये जवळा बाजारमध्ये थोडाफार निधी कमी पडला असेल, पण निश्चित पुढच्या काळामध्ये आपल्याला या निधीची तुटवडा कुठेही कमी पडून देणार नाही. या बाबतीमध्ये तुम्हाला मी सातत्यानं शब्द देतो. जनसंपर्क तुमच्या माध्यमातून सातत्यानं आमचा चालू आहे. आपल्या येथील जवळपास महिला असतील, पुरुष असतील, तरुण असतील, यांच्यासाठी आपण त्यांच्या हाताला काम लागलं पाहिजे. म्हणून या विभागामध्येच नाही तर वसमतमध्ये आपण एम I D C करतो की ज्याच्या माध्यमातून पाच हजार तरुण पोरांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार त्या माध्यमातून उपलब्ध होण्यासाठी आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचंय. आज एवढंच सांगतो की दर आठवड्याला आपल्या संपर्कात राहण्याचा मी प्रयत्न करतो आणि या विभागातील जे काही प्रश्न आहेत, आपला जवळा बाजार तालुका निर्मितीचा प्रश्न असू द्या, जवळा बाजार विभागामधील आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र मोठं करण्याच्या संदर्भात, उपजिल्हा रुग्णालय करण्याच्या संदर्भातला असू द्या, किंवा या विभागातील मी तर म्हणतो की नेते सुद्धा अत्यंत जागरूक पद्धतीने काम करतात. या विभागामध्ये आदित्य आहेर असतील, बाबारावजी लाखोंडे असतील, माऊली ढोबळे असतील, आमच्या जवळा बाजारचे गोपाळ सेठ असतील, मुनीर पटेल साहेब असतील, अजून आमचे सोमानी काका असतील, अजून सगळ्याच माणसांनी मला येऊन निवेदन दिलं मागच्या काळामध्ये की आपण इथला नदीवरला पूल जर केला तर निश्चित या विभागातील प्रश्न मिटणार आहे आणि या मार्केटचं मोठं त्या बाबतीमध्ये नाव सुद्धा होणार आहे. आज आमचं जवळा बाजार मार्केट थोडं मागं पडत आहे. जर हा आपला पूल झाला तर निश्चित ते काम त्या माध्यमातून होणार आहे. जवळपास पंचवीस कोटी रुपयाचा निधी आपण त्या माध्यमातून प्रस्तावित केलेला आहे. हे सगळे कामं तुम्हाला आम्हाला भविष्यामध्ये करायचे. आपल्या तरुणांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, हे सगळे स्वप्न साकार करण्यासाठी निश्चित कार्यकर्ता हा जमिनीवरला कार्यकर्ता पाहिजे. दरबारी राजकारण करणारे जर लोक तुमच्या आमच्यात जर असतील तर ते निश्चित या विभागामधल्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कधीही काम करणार नाही. ते त्यांच्या मोठेपणासाठी आमदारक्या खासदारक्या मिळतील, पण तुमचे प्रश्न त्यांना माहित नाहीत. सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आपल्या समाजाचे प्रश्न असू द्या, तुमच्या अल्पसंख्याक समाजाचे प्रश्न असू द्या, लिंगायत समाजासाठी आपण महात्मा बसवेश्वर महामंडळ स्थापन करण्याचं काम केलेलं आहे. पण सभागृहामध्ये तुम्ही पाहिलं असेल की त्या त्या महामंडळाला निधी भेटला पाहिजे आणि त्यातील तरुण मुलांना सुद्धा रोजगाराच्या माध्यमातून तिथं कर्ज भेटलं पाहिजे, यासाठी सुद्धा आपण त्या माध्यमातून काम केलेलं आहे.